मंडळी नमस्कार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. कोर्टाच्या निर्देशाने तब्बल 2 वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. जळगाव शहर महापालिकेच्या लोकप्रतिनिधींचा कार्यकाळ 17 सप्टेंबर 2023 या दिवशी संपला आणि 18 सप्टेंबर 2023 पासून होणाऱ्या निवडणुकीपावेतो महानगरपालिकेत प्रशासकीय राजवट असणार आहे. खरं म्हणजे जळगाव शहर महापालिकेत 2018ला झालेल्या निवडणुकीत जवळपास 40 वर्षापासून खानदेश विकास आघाडीच्या माध्यमातून माजी आमदार आणि नेते sureshdada jain यांच्या नेतृत्वाखालील खानदेश विकास आघाडीने सातत्याने सत्ता राखून ठेवली होती. परंतु 2018मध्ये होत असलेल्या निवडणुकीत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजपचे जिल्ह्यातील नेते मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी एक हाती सत्ता आणत महापालिका आपल्या ताब्यात घेण्याचा चंग बांधला आणि तो पूर्णत्वास नेला. 75 नगरसेवक असलेल्या महापालिकेत या निवडणुकीत भाजपचे तब्बल 57 नगरसेवक निवडून आले आणि महापालिका भाजपच्या ताब्यात आली. या निवडणुकीत भाजपने बहुमतात विजय मिळवताना शिवाजीनगर प्रभागातील sureshdada jain यांच्या भागातील सर्व ठिकाणी आपले उमेदवार निवडून आणले होते. या निवडणुकीत भाजप 57, अखंड शिवसेना 15 आणि MIM 3 असे पक्षी बलाबल होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचा एकही उमेदवार निवडून आला नव्हता. परंतु न मिळणाऱ्या नागरी सुविधासोबतच वेगवेगळ्या कारणांनी आणि विषयांनी त्रस्त असलेल्या नगरसेवकांना 2.5 वर्षानंतर महापौर पदाच्या निमित्ताने वेगळी संधी मिळाली आणि ती अचूक संधी हेरली तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, पाणीपुरवठा मंत्री आणि जिल्ह्याचे नेते gulabraopatil आणि शिवसेना उपनेते विनायक राऊत यांनी संपर्कातून करेक कार्यक्रम करीत भाजपमधील दोलायमान परिस्थितीत असलेल्या नगरसेवकांना हेरले आणि ते 27 नगरसेवक मुंबईत शिवसेनेत दाखल झाले. भाजपमध्ये एक मोठी फूट पडली. त्यानंतर 18 मार्च रोजी झालेल्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या निवडणुकीत भाजपचे अधिकृत उमेदवार प्रतिभा कापसे यांचा पराभव झाला, तर त्यांच्या विरोधात भाजप सोडून शिवसेनेत दाखल झालेल्या 27 नगरसेवकांनी शिवसेनेच्या जयश्री महाजन यांना मतदान करून 45 मतांनी त्यांना महापौर पदावर विराजमान केले. शिवसेनेचे 15, MIMच्या 3, बंडखोर 27 नगरसेवकांनी मतदान केल्याने त्यांना 45 मते मिळाली होती. तर उपमहापौर पदासाठी भाजपचे अधिकृत उमेदवार सुरेश सोनवणे यांचा भाजपमधील बंडखोर कुलभूषण पाटील यांनी पराभव करीत उपमहापौरपद पटकावले होते. या घटनेनंतर भाजपचे तत्कालीन गटनेते नगरसेवक भगत बालानी आणि नाशिक महापालिकेतील भाजपचे नगरसेवक जगदीश पाटील यांनी 27 नगरसेवकांना अपात्र करण्यासाठी प्रत्येक नगरसेवकाची स्वतंत्र फाईल करून त्याबाबत तक्रार केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई ही टांगती तलवार आहे.
या 27 नगरसेवकांमध्ये यांचा समावेश होता. विद्यमान काळात कोणत्याही प्रकारे महापालिका आपल्या ताब्यात आली पाहिजे या तयारीने असलेल्या भाजपाने याबाबत स्वतंत्र रणनीती सुरू केली आहे. प्राप्त माहितीनुसार त्याचाच एक भाग म्हणून स्वबळावर निवडून येणाऱ्या व आपल्याला सोडून गेलेल्या त्या 27 नगरसेवकांसह विरोधी पक्षातील किंवा विरोधात असणारे किती नगरसेवक आपल्या पक्षामध्ये येऊ शकतात या दृष्टीने हालचाली सुरू झाल्या आहेत आणि या सर्वांचा पक्षप्रवेश सोहळा लवकरच होण्याची शक्यता आहे. सभागृहात अभ्यासू सर्वसमावेशक चेहरा असावा म्हणून सुरेशदादांच्या नेतृत्वात आणि महापालिकेचे चाणक्य असलेल्या प्रदीप भाऊ रायसोनी यांच्या पठडीत तयार झालेल्या नितीन लड्ढा यांना पक्षात आणून त्यांच्यावर मोठी जबाबदारी, सर्व समन्वयक असं नेतृत्व शहराला देण्याची भाजपची रणनीती यशस्वी होण्याच्या दृष्टीने सुरू आहे. या महापालिकेच्या निवडणुकीत अनेक चमत्कार, अनेक वेगवेगळ्या घटना घडणार आहेत आणि त्या आगामी काळात घडणाऱ्या घटना आणि चमत्कार आपण बघणार आहोत आणि महापालिकेच्या निमित्ताने पुन्हा आपण लवकरच भेटणार आहोत. नमस्कार.